नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, पन्नास लाख महिला अपात्र, यादीत नाव पहा. राज्य सरकारतर्फे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलेल्या महिलांच्या अर्जांची पडताळणी मोठ्या प्रमाणात होत आहे. या योजनेतून अपात्र महिलांचे नाव काढण्यात येणार आहे असा निर्णय सरकारने घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या अर्जांची पडताळणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत नऊ लाख महिलांची नावे लाडकी बहीण योजनेतून काढण्यात आली आहे आणि अजून पडताळणी सुरू आहे. लाडकी बहीण योजनेतून जवळपास पन्नास लाख महिलांचे अर्ज अपात्र होण्याची शक्यता आहे. संजय गांधी निराधार योजनेतून दोन लाख तीस हजार महिलांना अपात्र करण्यात आले आहे आणि पासष्ट वर्षांहून अधिक वय असलेले एक लाख दहा हजार अर्ज अपात्र करण्यात आले आहे आणि ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आणि नमोशक्ती योजना लाभार्थी आणि सोयीने अर्ज मागे घेणाऱ्या अर्जांची संख्या एक लाख साठ हजार एवढी आहे. फेब्रुवारीमध्ये पडताळणी दरम्यान जवळपास दोन लाख अर्ज अपात्र करण्यात आले आहे. लाडकी बहीण योजनेचा यापुढे लाभ घेण्यासाठी सरकार नवीन नियम लागू करणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या बँक अकाउंटची के वाय सी, हयातीचे प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक आहे, ज्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा फक्त पात्र महिलांनाच होईल, या प्रकारची माहिती सांगण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभ घेणाऱ्या अपात्र अर्जांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. याच्यामुळे सरकारचे कोट्यावधी रुपये वाचलेले आहेत आणि जवळपास सरकारी खर्चामध्ये तीस टक्के कपात करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्वात जास्त पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील महिलांनी मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे आणि सिंधुदुर्ग, गडचिरोली या ठिकाणी महिलांचे प्रमाण खूप कमी प्रमाणात आहे.
कोणत्या महिला होणार लाडकी बहीण योजनेतून अपात्र? लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास सोळा लाख महिलांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा करण्यात आले आहे. मात्र भरलेला अर्ज आणि पैसे जमा झालेले बँक खाते यांच्या नावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत आढळून येत आहे. अशा महिलांची जिल्हास्तरीय फेरतपासणी करण्यात येत असून अपात्र आढळल्यास त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. आणि ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेला लिंक नसेल त्या महिलांना या योजनेतून बाद केले जाणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.